नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आज जो आहे आपला इथे जबरदस्त लॉस झालेला आहे. या ठिकाणी सकाळी जे आहे मित्रांनो, आपण टायटनमध्ये या ठिकाणी जे आहे काय केलं होतं की पुटमध्ये प्लॅन केला होता. आता तो प्लॅन केला होता, त्याच्यामध्ये बघताय तुम्ही जवळपास आपला 17%चा, जवळपास म्हणजे 18%चा इथे लॉस झाला. हा जो लॉस आहे हा स्टॉप लॉस गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मी सेकंड पोझिशन इथे तयार केलेली आहे की CEमध्ये सुरुवातीला PEमध्ये घेतला होता, ओपन इक्वल टू हायमध्ये, आणि त्याच्यामध्ये स्टॉप लॉस या ठिकाणी आपला गेला, तो आपण दिला या ठिकाणी स्वखुशीने. त्याच्यानंतर मार्केटने एक रिव्हर्सल दाखवला, तेव्हा इथे आपण CEमध्ये एंट्री केली आणि तिथे देखील मार्केटने थोडंसं रिव्हर्स देऊन इथे क्लोज केलेलं आहे. तर आपला जो टायटनचा जो स्टॉक आहे तो माझा फेवरेट स्टॉक आहे. तर त्याच्यामध्ये मी दाखवतो की आपण जो आहे पुट कोणता घेतला होता. या ठिकाणी बघता तुम्ही 3700चा पुट घेतला होता इथे आपण. तर पुटमध्ये लॉस का झाला ते इथे मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट इथे आपण चेक करूया की टायटनमध्ये कशामुळे लॉस झाला. तर या ठिकाणी TITAN, ठीक आहे, आपण टायटनमध्ये 37चा जो आहे हा जो पुट आहे, मला वाटतं इथे लावलेला आहे की आपण लिस्टमध्ये, हा तर हा 37चा जो पुट आहे ना मित्रांनो, 3700चा, तर ह्या पुटमध्ये आपण काय केलं, ओपन इक्वल टू या ठिकाणी 3 मिनिटाचे कॅन्डलवरती जे आहे आपण इथे काय केलं, ओपन इक्वल टू या ठिकाणी जे आहे, जर इथे इंडेक्स आपला जो मेन स्टॉक आहे तो जर ओपन केला तर लगेच समजून येईल की इथे काय झालं. ठीक आहे, हे 11 तारखेचं मार्केट आहे. तर सकाळी मित्रांनो या ठिकाणी काय झालं की आपली एंट्री ही कुठे पडली, आपली एंट्री ही तिसऱ्या कॅन्डल मध्ये जवळपास 9 वाजून या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एंट्री किती वाजता पडली, ऑर्डर बुक कुठे गेला ह्याचं, तर पोर्टफोलिओमध्ये ह्याच्यामध्ये हा ऑर्डरमध्ये इथे तुम्ही बघताय की ट्रेड बुकमध्ये इथे आपल्याला समजेल की किती वाजता एंट्री पडली आपली. सकाळी जे आहे 9 वाजून 25 मिनिटाला एंट्री पडली मित्रांनो, 57.20ला. ठीक आहे, 9 वाजून 25 मिनिटाला, म्हणजे ही जी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलमध्ये आपली जी आहे हे बघा 9 वाजून 24, म्हणजे ही जी काय म्हणतात ते चौथी कॅन्डल आहे, ह्या कॅन्डलमध्ये एंट्री पडली इथे. आणि इथे आपण काय केलं की मार्केट हे ओपन इक्वल टू हायमध्ये हा स्टॉक होता सकाळी, तर ह्याच्यामध्ये इथे आपण एंट्री केली आणि इथनं बघितलं तर विचार केला की इथे एक 1%चं जे आहे आपण इथे एक टार्गेट इथे या ठिकाणी ठेवायचा प्रयत्न केला होता. वरती जर बघितलं तर इथे बघताय तुम्ही जवळपास ही जी कॅन्डल आहे 1%पर्यंत देखील हे पूर्ण होत नाही, त्यामुळे खाली आपण इथे विचार केला की 1% तरी हा स्टॉक खाली येऊ शकतो आणि त्या हिशोबाने इथे काय केलं 1%पर्यंत जे आहे डाऊन साईडला इथे या ठिकाणी आपण ड्रॉ करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर बघताय तुम्ही आता हा जर इथे एंट्री केली आपण 57 पॉईंट बघताय तुम्ही 20ला आपली एंट्री झाली. आता पुढचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो की नेमका गेम काय झाला. सेटअप तर व्यवस्थित होता, सर्व काही व्यवस्थित होतं. तर आपली एंट्री या ठिकाणी ही जी चौथी कॅन्डल आहे स्टॉकमध्ये, चौथी कॅन्डल या ठिकाणी, ही चौथी कॅन्डल इथेही आपली एंट्री पडली. आणि इथे एंट्री पडल्यानंतर इथे बघता तुम्ही मेजरमेंट जर आपण घेतलं या ठिकाणी जवळपास 57.20ला, ठीक आहे. तर इथे एंट्री केल्यानंतर या ठिकाणी डाऊनसाईडचा जो लो आहे म्हणजे या ठिकाणी 16 ते 17% हा जो आहे मी इथे स्टॉप लॉस ठेवला होता. आणि वरती जर इथे गेलं मार्केट तर ह्याच्याबरोबर म्हणजे मित्रांनो इथे कमीत कमी माझा जो टार्गेट होतं इथे जे आहे 20%चं या ठिकाणी टार्गेट होतं, म्हणजे जवळपास 70ची लेवल या ठिकाणी मी गृहीत धरली होती की 70ची लेवल या ठिकाणी आज हे या ठिकाणी टच करू शकतो, पण तसं काही झालं नाही. आणि जिथे एंट्री घेतली तिथनंच हे रिव्हर्स झालं. इथे थोडासा होप वाटला की इथे सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतं, पण हे खाली येऊन इथे जे आहे आपला स्टॉप लॉस या ठिकाणी घेतलं. त्याच्यानंतर आपण पुटमध्ये प्लॅन केला नाही, मार्केट खाली येत होतं. शेवटी शेवटी बघताय तुम्ही इथे थोडंसं कव्हर करायचा प्रयत्न केला इथे, पण ओव्हरऑल हे एकाच कॅन्डलमध्ये इथे खाली राहिलेलं आहे. तर हे असं 10पैकी एखाद्या वेळेस तुमचं होऊ शकतं. जवळपास आपलं आता 2 महिन्यामध्ये म्हटलं तर हा तिसरा आपला स्टॉप लॉस या ठिकाणी आहे, जो की 2 महिन्यामध्ये तिसरा आपला स्टॉप लॉस या ठिकाणी गेलेला आहे. आणि ओव्हरनाईट पोझिशन ठेवायचं कारण म्हणजे या ठिकाणी टायटन जो आहे या ठिकाणी जवळपास जो ऑल टाईम हाय लावला आहे तो इथे ब्रेक करायच्या तयारीत आहे, त्यामुळे इथे आपण एंट्री केलेली आहे. आता इथे जर बघितलं तर आपण काय करूया, हा जो टायटनचा जो स्टॉक आहे फुल स्क्रीन करतो आणि तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने या ठिकाणी मी ओव्हरनाईट ठेवायचं कारण काय. तर या ठिकाणी एका दिवसावरती हा जो चार्ट आहे ओपन झालेला आहे. एका दिवसावरती मित्रांनो या ठिकाणी डाऊनसाईडला जर तुम्ही विचार केला तर या ठिकाणी डाऊनसाईडला एक ट्रेड लाईन देखील आहे. ही ट्रेड लाईन देखील आपण या ठिकाणी फॉलो करू शकतो. या ट्रेड लाईनचा जर इथे डाऊनसाईडला ब्रेक झाला तर इथे आपल्याला 100% पोझिशन इथे कट करावी लागेल. कारण काय या ठिकाणी आता मी जी रिस्क घेतलेली आहे ना, एक 20,000वरती रिस्क घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये माझा जो स्टॉप लॉस राहणार आहे, आता ही जी मोठी ग्रीन कॅन्डल दिसते ना, ह्या ग्रीन कॅन्डलचा जो लो आहे तो म्हणजे आपला या ठिकाणी स्टॉप लॉस राहणार आहे. जवळपास बघताय तुम्ही ह्याचा जो लो आहे 3600चा लो आहे मित्रांनो या ठिकाणी, ठीक आहे. तर हे वन डेच्या टाईम फ्रेमवर ह्या कॅन्डलचा माझा स्टॉप लॉस इथे राहणार आहे. आणि ह्याची मी जो आता ऑप्शनमध्ये घेतले त्याची एक्सपायरी किती आहे, 26 सप्टेंबरला आहे, त्यामुळे मी ते एक आठवडा ह्याला इथे होल्ड करू शकतो, ठीक आहे. कारण ह्याच्या आठवड्याला एक्सपायरी नाही आहे, त्याच्यामुळे प्रीमियम तेवढा काही फास्ट इथे हा मेल्ट होणार नाही. आणि जर इथे थोडीशी टाईम फ्रेम वाढवली तर तुम्हाला समजेल की इथे बघताय तुम्ही हे ऑल टाईम म्हणजे जो हाय ह्याने गाठला होता, जो की हाय एस आहे जवळपास 38,800चा, तर आपलं जे टार्गेट आहे जवळपास मित्रांनो 3800, 38,000 नाही 3800. तर हे जे 3800ची ही जी लेवल आहे ना, ह्या लेवलपर्यंत आपलं टार्गेट आहे. ह्याच्या पुढे इथे आपल्याला थांबायचं नाही. आणि आपला जो लॉस सुरू आहे जवळपास 15% सुरू आहे. ह्या 15%च्या मध्ये इथे बघताय तुम्ही एकदम जबरदस्त कॅन्डल बनवले. फक्त हे कॅन्डलचा इथे हाय ब्रेक झाला आहे की एक अशीच एक कॅन्डल इथे आपल्याला पाहायला भेटेल आणि त्याच्यामध्ये आपण इथे बाहेर पडणार आहोत, ठीक आहे. आता मार्केटच्या ट्रेंडनुसार मी जात आहे, बघूया जर इथनं रिव्हर्स झालं तर या ठिकाणी जो काही लॉस होईल तो इथे आपण घ्यायला देखील तयार आहोत, कारण आपण ट्रेंड या ठिकाणी पकडलेला आहे.
आता त्याचबरोबर इथे जर बघितलं तर ह्याचं मेजरमेंट बघूया ह्या कॅन्डलचं किती आहे आणि तेवढं इथे जे आहे आपण या ठिकाणी टार्गेट इथे गृहीत धरू शकतो. हे जे जवळपास कॅन्डल आहे जवळपास ही मित्रांनो बघता तुम्ही 5%ची कॅन्डल आहे. तर हे जे मेजरमेंट आहे हेच आपण इथे वरती न्यायचं आहे. जवळपास 37ला 3700ला माझी एंट्री पडलेली आहे, नाही 3700ला 3700, हो सॉरी या ठिकाणी हां जवळपास इथे एंट्री पडलेली आहे माझी या ठिकाणी. ठीक आहे, 37 म्हणजे स्टॉक ओपन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपलं टार्गेट या ठिकाणी राहणार 3800 रुपये, जे हा हाय प्राईज आहे इथे आपण प्रॉफिट या ठिकाणी बुक करणार आहोत. ठीक आहे, मी तुम्हाला ते दाखवतोच की नंतर आपला प्रॉफिट झाला किंवा लॉस झाला. पण या ठिकाणी ह्या ग्रीन कॅन्डलचा जर इथे लो ब्रेक झाला, ठीक आहे, तर आपला सेटअप जर इथे नाही चालला तर पोझिशन इथे एक्झिट पण या ठिकाणी करणार आहे. तर आता बघूया काय होते त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे जे होतं आजचं मार्केटमध्ये हे अशा पद्धतीने जो आहे आपला लॉस इथे झालेला आहे. आणि या ठिकाणी हेकॅनिशी ही जी कॅन्डल आहे म्हणजे प्रकार कॅन्डलचा, तर हे जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी अजूनही असं या ठिकाणी थोडासा स्पेस आहे, जे की हा जो हाय लावलेला आहे 1 2 3 टाईम या ठिकाणी बघताय तुम्ही, पाठीमागे देखील या ठिकाणी हा हाय इथे टच केला होता. तर या ठिकाणी जे आहे आपलं इथे प्रॉफिट बुकिंग या ठिकाणी होणार आहे. म्हणजे ह्या 38,000 3800 हजार नाही आहे, 3800च्या लेवलला इथे आपण जे आपलं प्रॉफिट इथे बुक करणार आहोत. जेव्हाही मित्रांनो अशा पद्धतीने ट्रेंड भेटतो ना तर हे ठेवायला काय वाटत नाही. पण या ठिकाणी मी नंतर 2 वाजता बघितलं की हे पोझिशन आपण ठेवायची का नाही ठेवायची. त्याच्यानंतर मी आपल्या MISC position ही नॉर्मलमध्ये केली आणि या ठिकाणी हे ठेवलेलं आहे. आता जसं इथे या ठिकाणी हा जो हाय आहे बघताय तुम्ही जवळपास 3750चा हा ब्रेक झाला म्हणजे इथे आपलं टार्गेट या ठिकाणी सहज इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. एक आठवडा किंवा 3-4 दिवसामध्ये हे पाहायला भेटू शकतं, तर ते घेऊन आपण इथे एक्झिट होणार आहोत. तर ओव्हरऑल मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो की या ठिकाणी जे आहे कुठे गेलं आपलं पेंडिंगमध्ये काही नाही आहे, एक्झिक्युशन आणि ऑर्डरमध्ये या ठिकाणी जे आहे आता एक जिवंत ऑर्डर आहे <laughs> म्हणजे हे MIS आहे, हे कट झालेलं म्हणजे स्टॉप लॉस गेला. आणि ही सेकंड जी ऑर्डर आहे याच्यामध्ये 350 क्वांटिटी म्हणजे 2 लॉट घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बघताय तुम्ही इथे जवळपास जो आहे ह्याच्यामध्ये देखील 15%च्या जवळ 15.5%पर्यंत इथे लॉस सुरू आहे. तर बघूया की हा लॉस अजून वाढतो की या ठिकाणी जे आहे जवळपास कमीत कमी 30 ते 40% या ठिकाणी आपण प्रॉफिट इथे या ठिकाणी घेणार आहोत. तर बघूया काय होतं याच्यामध्ये. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने कधी मार्केटमध्ये प्रॉफिट होतो कधी लॉस होतो. तर या ठिकाणी हा जो आहे आता मी जवळपास 1.5 महिना होत आला, तर 1.5 महिन्यामध्ये जे आहे माझा हा तिसरा लॉस आहे. ठीक आहे, हे कारण intraday मध्ये माझा तिसरा लॉस आहे आणि बाकी दिवस माझं कधी स्टॉकमध्ये 2%, कधी 1.5%, कधी 0.50% हे असं PROFIT या ठिकाणी होत होतं. आता या ठिकाणी स्टॉक ऑप्शनमध्ये या ठिकाणी थोडंसं प्रयत्न करतो, कारण या ठिकाणी एक्सपायरी जवळ नाही आहे. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही, आता हा CE घेतला, ह्या CEला जर आपण इथे मार्केट डेप्थला जर इथे क्लिक केलं तर तुम्हाला इथे डाऊन साईडला इथे दिसून येईल. हे बघा या ठिकाणी आता माझा जो हा माऊस आहे ना हे फिरतो इथे बघता तुम्ही 26/9 हे एक्सपायरी या ठिकाणी होणार आहे. तर आपण इथे जवळपास 26/9ची वाट बघण्यापेक्षा आपण त्याच्या अगोदरच इथे ही पोझिशन इथे एक्झिट या ठिकाणी मारणार आहोत. कारण मार्केट आता या ठिकाणी काय होऊ शकतं की या ठिकाणी माझा तर व्ह्यू या ठिकाणी असा आहे मित्रांनो की मार्केट काय करत आहे इथे जे आहे ट्रॅप करत आहे. तर या ट्रॅपपासून आपल्याला जर वाचायचं असेल तर थोडंसं चार्ट समजून घ्यावा लागेल. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की niftyमध्ये काय होऊ शकतं आणि bankniftyमध्ये. आता हा बँक niftyचा चार्ट आहे. सकाळी जर आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती विचार करूया, इथे जास्त विचार करायचे तेवढं काय हे नाही आहे, ठीक आहे. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर ते विचार केला तर कालचा जो या ठिकाणी हाय होता जवळपास या ठिकाणी 51,380चा जो हाय होता, म्हणजे जवळपास या ठिकाणी आजही मित्रांनो 51,400चा इथे हाय मारला, तिथनंच एक रिव्हर्सल आलेला आहे, ठीक आहे. आता इथे काय झालं, इथे जो आहे एक आता मार्केट गेम करतं की या ठिकाणी काय झालं, इथे सेलर आहेत, इथे सेलर आहेत, इथे सेलर आहेत, या ठिकाणी सेलर आहेत, ठीक आहे. या ठिकाणी जे आहे आता जवळ कोणाचा स्टॉप लॉस आहे तर वरती या ठिकाणी सेलरचा स्टॉप लॉस या ठिकाणी आहे. तर मार्केट काय करतं, आता या ठिकाणी बऱ्याच लोकांनी जे पोझिशन प्रॉफिटमध्ये असेल त्यांनी PROFIT बुक केलं, अगेन इथे सेलिंग झाली, अगेन इथे बघता तुम्ही मार्केट वरती गेलं, अगेन या ठिकाणी सेलिंग झाली, अगेन वरती गेलं, अगेन या ठिकाणी सेलिंग झाली. आता या ठिकाणी साधं सिंपल लॉजिक आहे की ही जी रेंज आहे ह्या रेंजमध्ये बरेच असे स्टॉप लॉस इथे पडलेले आहे. तर मार्केट काय करतं, म्हणजे मार्केटचं बिहेवियर आहे की जिकडे स्टॉप लॉस पडलेले आहेत ना तिकडे जाण्याचा इथे प्रयत्न करत असतं, ठीक आहे. कारण जवळ कोणतं अंतर आहे तर या ठिकाणी हे जवळ आहे आणि खाली जर म्हटलं तर जवळपास 50,000ची ही जी लेवल आहे तर ह्या लेवलला मित्रांनो काय आहे की या ठिकाणी बायर आहेत, बरेच लोक काय करणार या ठिकाणी वरती गेले की PROFIT बुक करणार आणि जोपर्यंत मार्केट खाली येत नाही तोपर्यंत ते नवीन बाईंग इथे होणार नाही. तर खाली बघताय तुम्ही थोडंसं अंतर आहे, वरती जे आहे स्टॉप लॉस या ठिकाणी जवळपास आहे. तर मार्केट हे इथे फ्लॅट ओपन होऊन देखील हे स्टॉप लॉस हिट करू शकतं सकाळच्या अर्धा तासामध्ये किंवा डायरेक्ट इथे गॅप अप देखील होऊ शकतं, जे की 51,500 किंवा 400च्या लेवलला इथे गॅप अप देखील या ठिकाणी होऊ शकतं. कारण असं जर झालं ना मित्रांनो तर आता या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी पुटमध्ये पोझिशन सोडली असेल सेलमध्ये त्यांचा स्टॉप लॉस जाणार आणि या ठिकाणी काय होणार, एक शार्प रिकव्हरी येणार आणि मार्केट एक फास्टमध्ये जवळपास एक 200 ते 300 पॉईंट हे वरती या ठिकाणी पळू शकतं. आता असं नाही की मी <laughs> टायटन घेतलं म्हणून मी असं बोलतोय, हे मार्केटचे बिहेवियर आहे. त्याच्यानंतर nifty जर बघितली तर nifty देखील मित्रांनो नंतर या ठिकाणी डाऊन साईडला यायला सुरुवात झाली. हे आजचं जे आहे, सॉरी हे इथे आजचं आहे बघताय तुम्ही. सुरुवातीला या ठिकाणी बऱ्याच लोकांना असं दाखवलं की इथनं वरती जाणार आहे, वरती जाणार आहे, वरती बाईंग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झाली. त्याच्यानंतर बघताय तुम्ही ज्यांनी ज्यांनी इथे बाईंग केली त्यांचे इथे सगळे स्टॉप लॉस इथे मार्केटने खाल्ली आणि कुठे केला जो की जवळपास या ठिकाणी बघताय तुम्ही एक मेजर सपोर्ट इथे तयार केला आहे. तर ह्या सपोर्टलाच येऊन या ठिकाणी काय झालं, मार्केट हे इथे तुम्ही बघताय की ही पूर्ण रेंज एक सपोर्ट रेंज आहे, तर इथेच येऊन क्लोजिंग दिली आणि बुलिश कॅन्डल इथे तयार करून इथे क्लोज केलेला आहे. तर आता बघूया की उद्या हे गॅपअप देखील होऊ शकतं, कारण या ठिकाणी मित्रांनो स्टॉप लॉस या ठिकाणी आहेत भरपूर. आता स्टॉप लॉस इथे पडलेले आहेत, खाली देखील इथे स्टॉप लॉस आहेत. इथे जर हे स्टॉप लॉस घ्यायचे असते तर एक स्पाईक इथे दिली असते आणि इथून एक वरती गेला असतं, पण इथे एक बाईंग झाली शेवटी शेवटी आणि बघताय तुम्ही इथे ग्रीन कॅन्डल क्लोज झालेली आहे. आता बघूया की उद्या जर गॅपअप झालं या ठिकाणी जवळपास 25,000 या ठिकाणी 100च्या रेंजमध्ये हे ओपन होऊ शकतं. आणि त्याच्यानंतर बघूया की आपण कशा पद्धतीने जर या ठिकाणी थोडंसं साईडवेज राहून जर इथे ब्रेक दिला वरती तर एक जवळपास या ठिकाणी बघताय तुम्ही 25,250 पर्यंत हे या ठिकाणी सहज जाताना इथे आपल्याला पाहायला भेटू शकतं. तर आपलं फक्त फोकस आहे intraday स्टॉककडे. तर बघताय तुम्ही एकदम मस्त चार्ट दिसतोय. हा मला बाय करायला हा इथे भेटायला पाहिजे होता, इथे किंवा ह्या इथे जवळपास कुठेतरी एकदम छानपैकी रॅली इथे मला भेटली असती मित्रांनो. मी वेट केला असतं की जोपर्यंत ही ट्रेड लाईन ब्रेक होणार नाही तोपर्यंत मी इथे होल्ड करणार. आता थोडीसा इथे स्पेस आहे, तर ह्या स्पेसमध्ये आपण कमीत कमी एक 30-40% प्रॉफिट घेऊ शकतो आणि इथनं या ठिकाणी बाहेर निघू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि या ठिकाणी अजूनही मी तुम्हाला परत सांगतो की इथे जे हे तुम्हाला दिसतंय ह्याच्याकडे कधीही बघायचं नाही. तुमचा जो फोकस या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये राहिला पाहिजे तो म्हणजे या ठिकाणी, ठीक आहे. इथे जे तुमचा लॉस आहे तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार घेऊ शकता, प्रॉफिट देखील तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार या ठिकाणी घेऊ शकता. आता माझा जर हा म्हटला तर 17% आता ही पोझिशन म्हणजे ही निघून गेलेली आहे, म्हणजे हा 5,500 लॉस हा या ठिकाणी बुक झालेला आहे. आणि आता या ठिकाणी करंटमध्ये या ठिकाणी हे 3,500 रुपये लॉस या ठिकाणी सुरू आहे. तर बघूया उद्या काय होते, ही पोझिशन ग्रीनमध्ये येते की अगेन रेडमध्ये जाते, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.